नमस्कार, Mitali's Kitchenमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण आपली पारंपरिक रेसिपी अळूची भाजी कशी करायची ते बघणार आहोत. याआधी मी अळूची वडी ही रेसिपीही अपलोड केलेली आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तीही रेसिपी तुम्ही बघू शकता. चला सुरुवात करूया. अळूची भाजी करण्यासाठी थोडी तयारी करूया. हरभऱ्याची डाळ दोन चमचे, थोडे शेंगदाणे, आठ दहा काजूच्या पाकळ्या, थोडे खोबऱ्याचे काप, खोबऱ्याचे असे पातळ काप करून घ्यायचे आहेत. हे सगळं अर्धा तास भिजत ठेवायचे. हे सगळं एकत्र भिजवलं तरी चालेल, तुम्हाला व्यवस्थित दिसावं म्हणून मी हे वेगवेगळं भिजवलंय. ही अळूची वीस एक पानं आहेत. ही पानं अगदी छोटी छोटी आहेत म्हणून मी वीस घेतली आहेत. यापेक्षा पानं थोडी मोठी असतील तर तुम्ही दहा पंधरा घेतलीत तरी चालेल. हे बघा, एकदम मऊ कोवळं पान आहे. भाजीसाठी शक्यतो अशी कोवळी पानं घ्यायची, म्हणजे भाजी छान मिळून येते, चोथा पाणी होत नाही. सगळी पानं स्वच्छ पुसून घेतलेली आहेत. याचं देठ काढून घ्यायचं आणि ही सगळी पानं बारीक चिरून घ्यायची. हे देठ पण भाजीत घालायचे. याचा कडेचा भाग काढून टाकायचा. त्यानंतर अशी सालं काढून घ्यायची. अशी सगळी देठं सोलून बारीक चिरून घ्यायची. अळूची पानं बारीक चिरून घेतलेली आहेत. यामध्ये आंबट चुकाई घालतात, पण तो प्रत्येक वेळी मिळतोच असं नाही, त्यामुळे मी आज घातलेला नाही आहे. तुम्हाला मिळाला तर तुम्ही यामध्ये थोडा चुकाई घालू शकता. ही देठही बारीक चिरून घेतलेली आहेत. हे कुकरला शिजवून घेऊया. डाळ, शेंगदाणे, काजू, खोबरं हेही भिजलेलं आहे. हे पण भाजीबरोबर उकडायचं आहे. हे सगळं कुकरच्या डब्यात घालूया. तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेलवर क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओचं तुम्हाला नोटिफिकेशन येईल. ही भाजी कुकरला न लावता नुसती शिजवून घेतली तरी चालते. थोडंसं पाणी घालायचं. हे कुकरला शिजवून घेऊया. भाजी शिजलेली आहे. यामध्ये बाकीचं साहित्य घालूया. तीन चमचे बेसन पीठ घालायचं, हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. नंतर रवीने असं घुसळून घ्यायचं, म्हणजे भाजी अगदी एकजीव होते. आता फोडणी करूया. कढईत दोन टेबलस्पून तेल घालायचं. तेल छान गरम झालेलं आहे. यामध्ये पाव चमचा मोहरी, अर्धा चमचा मेथीदाणे, हिंग अर्धा चमचा, पाव चमचा हळद. अळूच्या भाजीत मेथीदाणे खूप महत्त्वाचे आहे, यामुळेच भाजीला छान खमंग चव येते. या भाजीत मेथीदाणे आणि हिंग थोडा जास्तच घालायचा. फोडणीत एकदम भाजी घालायची नाही, अशी थोडी थोडी घालायची. आता बाकीची भाजी घालूया. वाव, भाजीचा मस्त खमंग वास येतोय. डब्यात थोडं पाणी घालून तेही घालूया. चिंचेचा कोळ पाववाटी, थोडासा गूळ घालायचा, तिखट एक चमचा, एक चमचा गोडा मसाला, चवीनुसार मीठ घालूया. भाजी पाच दहा मिनिटं उकळू द्यायची आहे. तुम्ही गोडा मसाला वापरत नसाल तर थोडी धनेजिऱ्याची पावडर घालू शकता. मस्त खमंग अळूची भाजी तयार झालेली आहे. ही भाजी आत्ता थोडी पातळ दिसतीये, नंतर ही थोडी घट्ट होईल. ही भाजी तुमच्या आवडीप्रमाणे घट्ट पातळ करू शकता. अशी आंबट, गोड, तिखट भाजी चवीला खूप छान लागते. अशी भाजी तुम्ही नक्की करून बघा. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच छान छान रेसिपींसह. तोपर्यंत नमस्कार.